आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि निर्भीड महाविकास आघाडीशी आम्ही बांधील असून महाविकास आघाडीच्या वरिष्ठ पातळीवरून विशाल पाटील यांना उमेदवारी मिळाल्यास मी त्यांच्या पाठीशी नक्की उभा राहीन आणि विशाल पाटील यांचा प्रचार करेन अशी प्रतिक्रिया शिवसेनेचे इच्छुक उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील यांनी आज सांगली इथं व्यक्त केली मिरजमध्ये उद्या होणाऱ्या शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सभेच्या निमित्ताने आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते दरम्यान मला जर उमेदवारी मिळाली तर विशाल पाटील हे मला संसदेत पाठवतील असा विश्वासही पैलवान पाटील यांनी व्यक्त केलाय या शिवसेनेचे उपनेते नितीन पाटील उपनेते साजन पाचपुते उपनेते आरोभाई दुधवडकर उपनेते संजय पवार जिल्हा प्रमुख संजय विभूते बजरंग पाटील गुंठेवारी चळवळीचे नेते चंदन चव्हाण आदी मान्यवर आणि कार्यकर्ते उपस्थित होते महाविकास आघाडी म्हणून शंभर टक्के विशालदा मी उभा राहणार महाविकास आघाडीचा जो निर्णय होईल त्या निर्णयाशी आम्ही बांधील आहोत शिवसेना कोण पाठीमागचा एक कुस्तीचा आणि आपल्या सांगलीच्या राजकारणाचा एक थोडक्यात तुम्हाला सांगतो स्वर्गीय वसंतदादा पाटलांनी आदरणीय हिंद केसरी मारुती भाऊ बाँ, माने भाऊंना लोकसभेत पाठवायचं काम केलं राज्यसभेत सॉरी राज्यसभेत खासदार म्हणून गेले तसंच महाविकास आघाडी म्हणून ज्यावेळेस शिवसेनेला जागा सुटल त्यावेळेस आदरणीय वसंतदादांचे नातू असणारे आदरणीय विशालदादा त्यावेळेस एका हिंद केसरींना राज्यसभेवर पाठवलं होतं वसंतदादांनी त्याच वसंतदादांचे नातू आदरणीय दादा आज एका डबल महाराष्ट्र केसरीला संसदेत पाठवतील ह्याचा मला ठाम विश्वास आहे मी पाठीमागं सर्व वर्तमानपत्रातनं पक्षात प्रवेश करायच्या पूर्वी मी माझा स्वतःचा जाहीरनामा काढलेला आहे अनेक जिल्ह्याचे मुद्दे त्यात आपण विकासाचे मुद्दे त्यात घालून आपण जनतेसमोर गेलेलो आहे अनेक गोष्टी आहेत की ज्या घेऊन मी जनतेसमोर गेलेलो आहे जनतेचा प्रतिसाद मिळाल्यामुळं आज मी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करून उद्याच्या सभेत दिवशी सर्व गोष्टी सर्वांना उद्या बघायला मिळतील उद्या घोषणा होईल आणि सर्व गोष्टी त्या उद्या आपल्याला सर्वांना बघ पाहायला मिळतील तिथं